स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180, गुंटूर मिरची 280, लवंगी मिरची 240, बॅडगी मिरची 320, कश्मीरी मिरची 580 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा 390, धणा 160, खोबरे राजापुरी 160. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
शेतकऱ्यांच्या रेट्यानंतर आंधळी येथे आरफळ योजनेचे पाणी दाखल, पाण्याच्या प्रतीक्षेत पिकांचे जळण. पलूस तालुक्यातील दुष्काळाची तीव्रता दिवसेंदिवस अधिक तीव्र होत आहे. जलस्रोत कोरडे पडू लागल्याने शेतीच्या पाण्याअभावी पिके करपू लागली आहेत. गेले 2 महिने शेतकऱ्यांच्या संघर्षानंतर आज शुक्रवार दिनांक 29 मार्च रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास आंधळी येथे आरफळ कालव्यात पाणी दाखल झाले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पालकमंत्र्यांच्या आडमुठ्या धोरणाचा फटका म्हणून आरफळ योजना व कृष्णा कालव्यात पाणी सोडले नसल्याने या भागातील शेती धोक्यात आली आहे. विहिरींनी तळ गाठला आहे. पाण्याअभावी सध्या ऊस, द्राक्ष, केळी, भाजीपाला, फुल शेतीसह अन्य पिके वाळली आहेत. तरीही जलसंपदा विभागाकडून पाणी सोडले जात नसल्यामुळे शेतकरी आक्रमक झाले होते. अनेक वेळा आंदोलने करूनही अधिकारी दखल घेत नसल्याबद्दलही शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. अखेर तारळी धरणातून आरफळ कालव्यात पाणी सोडण्यात आल्यावर आज हे पाणी आंधळीपर्यंत पोहोचले आहे. तर आरफळ कालव्यात जादा दाबाने पाणी सोडण्याची मागणी बांबवडे ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आली आहे.